उजनी धरणात येणाऱ्या आवकमध्ये तासागणिक वाढ होत आहे. सायंकाळी सहा वाजता ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत होते. आता दीड तासातच उजनीमध्ये तुफान वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. उजनीत सध्या किती क्युसेकने पाणी येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. सायंकाळी सात वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात एक लाख दोन हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर क्युसेकने पाणी जमा होत आहे. ही आवक दौंड मार्गे येत आहे. अवघ्या दीड तासात उजनी धरणात जवळपास वीस हजार क्युसेकने आवक वाढली आहे. उजनी धरणात उद्या दुपारपर्यंत एक लाख सत्तर हजार ते एक लाख ऐंशी हजार क्युसेकची आवक येणार आहे. तर उद्या सकाळपर्यंत उजनीतील आवक एक लाख पन्नास हजाराच्या वर जाईल, अशी माहिती धरण प्रशासनाने दिली आहे. यामुळे उजनीवर अवलंबून असणाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.